नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. एक फार वेगळा विषय, आज नवीन वर्षाचा हा आता दुसरा दिवस आहे, ज्याची चर्चा फारशी होत नाही, टीका आम्ही पण त्याच्यामध्ये टीका करणाऱ्यांमध्ये होतो. ते म्हणजे महाराष्ट्रात जी लाडकी बहीण योजना राबवल्या गेली, केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर आता एक दोन नव्हे 15 राज्यांमध्ये वेगवेगळ्या नावाखाली, योजनांच्या नावाखाली महिलांच्या खात्यात सरळ पैसे दिले जात आहेत. हे किती चांगलं, म्हणजे पैसे देणं चांगलं वाईट त्याची चर्चा आपण वेगळ्या पातळीवरती करत आहोत. ही ताकद किती मी तुम्हाला सांगतो गेल्या 5 वर्षातली. रिचा गांधी म्हणून अभ्यासक आहेत, त्यांनी टाइम्स ऑफ इंडियामध्ये 31 डिसेंबरला त्यांचं फीचर छापून आलेलं आहे. त्याच्यातले मी फक्त 2-3 आकडे तुमच्यासमोर ठेवतो आणि आपण विषय पुढे नेऊ. एकूण जी संख्या आहे 2,46,000 कोटी रुपये वाटप झालेले आहेत 2025, म्हणजे आता प्रपोजल आहे 2025-26 मध्ये, मार्चमध्ये जे वर्ष संपेल तोपर्यंत काही वाटप झालेत, काही वाटप व्हायचे. तो आकडा आहे 2,46,000 कोटी. किती स्त्रियांपर्यंत हे पैसे पोहोचले तो आकडा आहे 13 कोटी. आणि एकूण राज्य किती आहेत तर 15 राज्य आहेत त्याच्यामध्ये. मी तर तुम्हाला वाटल्यास टेबल किंवा नुसते आकडे मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात जास्त पैसे तेलंगणामध्ये वाटले गेले होते 2023 मध्ये. महालक्ष्मी स्कीम त्याचं नाव होतं आणि 2500 रुपये प्रत्येक महिन्याला, आणि एकूण ती संख्या होती 39,200 कोटी रुपये, 49,200 कोटी. त्याच्यानंतर महाराष्ट्रात लाडकी बहीण 1500 रुपये दिले होते, 36,000 कोटी. कर्नाटकात गृहलक्ष्मी योजना 2,000 रुपये, 28,000 कोटी. पश्चिम बंगालमध्ये लक्ष्मी भंडार स्कीम 1000 ते 1200 रुपये दिले होते, 26,700 कोटी. बिहारमध्ये मुख्यमंत्री महिला रोजगार योजना 10, आता ती ही थोडीशी रोजगार योजना म्हणजे सरळ दिलेले पैसे नाही येते, आपण बचत गटाला देतो तसं कर्ज आहे, त्याचं काय म्हणता येईल, त्याचं अपप्रचारच जास्त झाला. 10,000 रुपये ते एकूण 20,000 कोटी होते. बाकी मध्य प्रदेशमध्ये 1250 रुपये आणि ते 18,669 कोटी. तमिळनाडू 13,807 कोटी, झारखंड 13,363 कोटी, ओडिशा 10,145 कोटी. बाकीच्या राज्यांमधले आकडे हे कमी आहेत म्हणून मी ते घेत नाही. बाकीचे राज्य आहेत त्याच्यामध्ये ओडिशा, आंध्र प्रदेश, छत्तीसगड, दिल्ली, आसाम, हरियाणा आणि हिमाचल असे जवळपास हे 15 राज्य आहेत. आणि ह्या राज्यांमध्ये एकूण 2,46,000 लाख कोटी, 2,46,000 कोटी वाटप केलं गेलं. काय वेगळेपण आहे हो याच्यामध्ये? एकीकडे आम्ही करतो ती टीका थोडीशी बाजूला ठेवूयात. महिला सक्षमीकरणाच्या बाबतीमध्ये महिलेच्या खात्यामध्ये हे पैसे द्यायचे आहे. खरं तर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर DBT ह्याचा गवगवा केव्हा सुरू झाला होता की जेव्हा जनधन खाते उघडल्या गेले आणि बाकी सगळीकडून अशी अडचण होती. स्वतः राहुल गांधींनी चे वडील राजीव गांधी यांनी 1885 मध्ये काँग्रेसची शताब्दी साजरी झाली होती, महाराष्ट्रातच Mumbai मध्ये तो कार्यक्रम झाला होता आणि तेव्हा राजीव गांधींचं गाजलेलं वाक्य आहे, दिल्लीतून 1 रुपया निघाला तर खालपर्यंत ते फक्त 15 पैसे पोहोचतात, 85 पैसे मध्ये गडप होतात. सत्तेवर असताना 415-14 इतकं प्रचंड बहुमत संसदेमध्ये असताना, बहुतेक राज्यांमध्ये काँग्रेसची सरकार असताना राजीव गांधी यांचे हे वाक्य, सरकार समस्या क्या सुलझाए, सरकार खुद समस्या आहे, असं आम्ही का म्हणतो अजून सुद्धा? तर ही यंत्रणा भ्रष्टता आहेच, अकार्यक्षम आहे, ही सगळी कीड त्याला लागलेली. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरची जेव्हा योजना सुरू झाली, जनधन खाते हे जे मोदीच्या नावानं आज बोंबा मारायला लागले, हे आकडे तुम्हाला कुठून काढता आले? महिलांना किंवा जो कोणी लाभार्थी आहे त्याच्यापर्यंत पैसे पोहोचवायचे आहेत. गॅसचे सबसिडीचं तर अतिशय चांगलं उदाहरण आहे. ही सबसिडी तुमच्या खात्यामध्ये मिळेल, तुम्ही बाजारातून सिलेंडर सरळ आहे त्या किमतीनं विकत घ्या. हे का सक्सेसफुल झालं, का यशस्वी झालं? खाते उघडले गेले म्हणून. हे झिरो अकाउंट उघडं शक्यच नाही, बँकिंग व्यवस्था कोसळेल. तुम्ही सगळी ती चर्चा ऐकून बघा तेव्हाची. आज मी म्हणलं ना, ह्याच्यावरती आपण वेगळी चर्चा करू, वेगळी टीका करू, त्याचं आम्ही समर्थन करत नाही फुकटाफुकटी वाटपचं. पण जर तुम्हाला लाभार्थ्यांना पैसे वाटप करायचे असतील तर तुम्ही डायरेक्ट पैसे त्यांच्या खात्यामध्ये द्या. रेशनच्या बाबतीमध्ये सुद्धा आमचा हा आग्रह, एक तर आमचा त्याला विरोधच आहे, ती गोष्ट वेगळी, ती बाजूला ठेवा. पण तुम्हाला जर पैसे द्यायचे असतील तर ह्या सरकारी भ्रष्ट योजनेमध्ये काहीच करू नका. तुम्ही जितकी अमाऊंट खर्च करता तितके पैसे त्या लाभार्थीच्या खात्यात, रेशनचे किती खाते आहेत इतके, जसं आता हे लाडकी बहीण योजनेचे 2,46,000 कोटी तुम्ही त्यांच्या खात्यात दिलेत ना, रेशनचे पैसे देऊन टाका. ती सगळी मधली किडलेली यंत्रणा काढून टाका, ते बाजारात जातील आणि काय करायचं ते करतील. शिक्षणाच्या बाबतीमध्ये सुद्धा हेच, तुम्ही नका काढू शाळा, तुम्ही हे फालतू सगळे अनुदान देऊन ठेवलेत आणि या शाळा पोहोचल्यात आणि इतकं केल्याच्या नंतर सुद्धा पालकाला आपल्या मुलाच्या शिक्षणासाठी म्हणून ट्युशन लावावी लागते, वैयक्तिक खर्च करावा लागतो, वैयक्तिक पुन्हा डोकं लावावं लागतं त्याच्यामध्ये. प्रत्यक्ष शाळेतून मिळतं ते शिक्षण नाहीच आहे, मग त्याच्यावरती एवढा मोठा पैसा का खर्च करायचा? आता ह्या महिलाच्या योजनांसाठी 2,46,000 कोटी त्यांच्या खात्यामध्ये, आणि ती वाढ कितीपर्यंत झालेली आहे तुम्ही लक्षात घ्या. आधी किती होती? फक्त 1300 कोटी रक्कम होती सुरुवातीला, जिथून सुरुवात झालेली ती रक्कम आहे ती जेमतेम काहीतरी 1300 कोटी रक्कम होती. 1600 कोटीची रक्कम वाढून आज 2,46,000 होती.
कितपत वाढ येते. ही रक्कम ह्या महिलांच्या खात्यामध्ये सरळ जमा होते आहे. गॅसच्या सबसिडीचा आपण अनुभव घेतलेला आहे. अजून एक तुम्हाला मी उदाहरण सांगतो. आश्रमशाळा वगैरे चालतात आदिवासीसाठी, त्याच्यामध्ये ही शिष्यवृत्ती किंवा तो खर्च सरळ त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याची एक योजना आली. त्याचा सगळ्यात जास्त फायदा हा झाला की त्या पोराला मिळालेले पैसे तो पोरगा आपल्या लहान भावाच्या शिक्षणासाठी, घरच्या छोट्या मोठ्या वस्तूंसाठी, आईला आधार होण्यासाठी, घर वरती करण्यासाठी करतोय असा आदर्श आढळून आला. म्हणजे इथून पुढे ह्या एक मार्ग सापडलेला आहे की तुम्हाला जर कल्याण करायचं असेल तर हे बाकीचे काही धंदे न करता त्यांच्या खात्यामध्ये सरळ पैसे जमा करा तेवढे. बाजारपेठेमध्ये हस्तक्षेप करू नका. धान्याची बाजारपेठ नासून टाकली सगळ्या राशन व्यवस्थेमुळे. जर हे पैसे आजही त्यांच्या खात्यामध्ये जमा झाले तर ते त्यांच्या गरजेप्रमाणे धान्य खरेदी करतील. कितीतरी बाबतीमध्ये आम्ही असं म्हणत आलेलो आहोत की तुम्ही कशाला खतावरती सबसिडी देता? शेतकऱ्यांना सबसिडीच्या नावाखाली म्हणून खत कारखाने सबसिडी काढून टाकायला लागले. कृषी उत्पन्न बाजार समितीला पैसे द्यायचे आणि कृषी उत्पन्न बाजार समितीनं ते स्वतःच खाऊन टाकायचे. शेतकऱ्यांचं कल्याण करायच्या नावाखाली म्हणून तुम्ही वेगवेगळ्यांना पैसे द्यायला लागले, त्याच्यापेक्षा ते पैसे तुम्ही शेतकऱ्याच्या खात्यात द्या, लाभार्थ्याच्या खात्यात द्या, शिक्षणासाठी पोरांच्या खात्यात द्या. ज्यांचे कोणाचं मूल 6 वर्षाच्या नंतर 6 वर्षापेक्षा जास्त आहे त्याच्यावरती त्या 6 वर्षापासून 16 वर्षापर्यंत दरवर्षी त्या पोराच्या खात्यामध्ये म्हणजे आईबापाच्या खात्यामध्ये तेवढे पैसे द्या. या योजनेमुळं एक जे सत्य त्या रिपोर्टमधला सगळं वेगळं आहे, ती गोष्ट वेगळी की महिलांकडे हे पैसे आले त्याच्यामुळं कसं होतं, चांगलं आहे, आम्ही त्याचं समर्थन करतो, महिलाकडे पैसे आले म्हणून, महिलांना द्यावेत की नाही तो मुद्दा वेगळा. मग त्याच पद्धतीनं जर हे पैसे लाभार्थींना आपण जर सरळ देऊ शकलो डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरने, त्याच्यामुळे दोन प्रचंड मोठ्या गोष्टी क्रांतिकारक घडतील. नंबर 1, सरकारी यंत्रणेमधला सगळा बुजबुजाट जो आहे, जो भ्रष्टाचार आहे, जी कीड लागलेली आहे, अकार्यक्षमता आहे, सरकारची जबाबदारी होऊन बसलेली आहे, डोक्याला ताप होऊन बसलेला आहे, किंवा आता ते पोरांना खिचडी वाटप करा आणि बाकीचे कामं करा, शिक्षकच बोंबा मारतात, नको ना ते काही. तुम्ही फुकट ड्रेस वाटप करू नका, तुम्ही फुकट पुस्तकं देऊ नका, तुम्ही खिचडी वाटप करू नका, तुम्ही रेशनवर धान्य वाटप करू नका, तुम्ही फक्त ह्याची जी काही अमाऊंट होती, तुम्ही जे लाभार्थी ते पहिले पक्के करा आणि त्याच्या खात्यामध्ये तेवढे पैसे द्या. लोककल्याणकारी योजनाच्या नावाखाली म्हणून जे सगळा धांगडधिंगा चालू आहे त्याच्या नावानं ते एक अजित नैनांचं फार सुंदर व्यंगचित्र आहे, मी त्याचा बऱ्याचदा उल्लेख करतो की त्याच्यामध्ये एक अशी झोपडी दाखवलेली आहे, तो फाटका बाप, त्याची बायको पलीकडे बसलेली, तो छोटा मुलगा आणि त्याच्या दारामध्ये ते अमेरिकन हॅट घातलेले, ते NGO असं त्याच्यावर लिहिलेले, दोन असे उभे राहतात अधिकारीने, एक बाई दाखवलेली.
<laughs> तो मुलगा असं विचारतो बापाला की हे काय करतात, तर तो म्हणतो की हे गरिबांसाठी काम करतात. पुढचं वाक्य फार महत्त्वाचं आहे. तो विचारतो की त्यांना काय होतं, म्हणजे काय? तो मुळे तो बाप जे उत्तर देतो ते सगळ्या आमच्या व्यवस्थेच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालणार आहे. तो म्हातारा शेतकरी बाप आपल्या पोराला म्हणतो त्याच्यामुळे त्यांची गरिबी दूर होते. ही व्यवस्था राबवणारे जे कोणी आहेत त्यांची गरिबी दूर करण्यासाठीच्या सगळ्या स्कीमा आहेत या. म्हणून आमचं म्हणणं आहे, आता महिला ट्रान्सफर म्हणून 2,46,000 कोटी त्यांच्या खात्यात गेले आणि 13 कोटी महिलांच्या खात्यात गेले. हा जो आकडा समोर आलेला आहे, हा आकडा हे सांगतो आहे की जर तुम्हाला लोककल्याणाच्या नावाखाली म्हणून जर काही करायचं असेल तर हे सगळे बाकीचे धंदे बंद करा. तुम्ही हे पैसे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर प्रमाणे तुम्ही ते सरळ सरळ त्या लाभार्थीच्या खात्यामध्ये जमा करा, बाकीचा धंदा बंद करा. इथेच थांबूयात. धन्यवाद.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.